अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी आज मला आपण संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतोय.
क्यों नहीं हाथ मिला सकते हम?
मी वसमत सारख्या ग्रामीण भागातून येतोय, हिंगोली जिल्हा हा आमचा जिल्ह्यातून येतोय. आज राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलताना काही गोष्टीच्या बाबतीमध्ये मी पाठिंबा देतोय आणि काही बाबतीच्या बाबतीमध्ये मी निश्चित विरोध करणार. लोकशाहीच्या मंदिरात आल्यानंतर कुठेही त्या बाबतीमध्ये आपण बघत असाल की आपण माझं शासन म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू यांच्या सर्वांचे विचार, आंबेडकर साहेबांचे विचार आपण सगळेजण आपल्या जीवनामध्ये अवलंबण्यासाठी आपण प्रयत्न करतोय.
सांगितलं एसी कमी करा, नाही तर पडायला एक चादरा द्या. चा चादर दे,
पण ज्यांनी
चादर. बोला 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 तुम्ही बोला.
पण ज्यांनी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं त्याच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी जी आरक्षणाची मागणी केली त्या बाबतीत सरकारनं एस आय टी त्यांच्यावर लागू लागू केलेली आहे, ती अत्यंत चुकीची बाब आहे. एक प्रामाणिक माणूस स्वतःच्या समाजासाठी झटत असताना ही एक चुकीची गोष्ट त्या माध्यमातून झालेली आहे.
विश्वजित कदम किती गेलो? विश्वजित कदम बोलतो मग.
मी अध्यक्ष महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणाच्या बाबतीमध्ये बोलत असताना काल मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली, पण मी आपणास आपला मार्फत शासनाला सांगू इच्छितो की शेवटचा माणूस कोणी मंदिरामध्ये जातं, कोणी मस्जिदमध्ये जातं, प्रत्येकाला जात धर्म असते, पण शेवटचा माणूस जो विद्यार्थी, ग्रामीण भागातून विद्यार्थी, अध्यक्ष महोदय आपण सुद्धा पंढरपूर सारख्या एका ग्रामीण भागातलं नेतृत्व करता, मी सुद्धा वसमत मधून येतो, चाळीस चाळीस किलोमीटरहून विद्यार्थी ये जा करत असतात. त्यावेळेस विद्येच्या मंदिरात जाण्यासाठी ज्या पद्धतीनं तीर्थक्षेत्र योजना जाहीर केली त्याच पद्धतीने या ग्रामीण भागातील बहुजनांच्या मुलांना, या विद्यार्थ्यांना तिथं सुद्धा खेड्यातून शहरामध्ये जाण्यासाठी एसटीची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय, आणि त्या एसटी ह्या प्रत्येक खेड्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये पोहोचत नाहीत. त्यासाठी सीएमजीएसवायच्या माध्यमातून रस्ते पाहिजे, त्या एसट्यांची उपलब्धता त्या माध्यमातून पाहिजे. आज आपण बघत असताना की माझ्या मतदारसंघामध्ये असे कित्येक ग्रामीण भागातील खेडे आहेत, त्यांच्यापासून वसमतपासून औंढ्यापासून बेरुळ्याला जाण्याचा रस्ता असू द्या, तिथं बसेसची उपलब्धता नाही. तालुक्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये कित्येक ठिकाणी त्या बाबतीमध्ये नाही. आज आर डी आरडीडीएसच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये वीज केंद्र मंजूर झालेत, त्यामध्ये काल मी पाच एम चा ट्रान्सफॉर्मर मंजूर करून आणला. पण माझ्या इथे मुडी नावाचं केंद्र आहे, त्याच्यानंतर आसेगाव नावाचं केंद्र आहे, पोटा नावाचं केंद्र आहे, तिथं सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र, तिथं सुद्धा आपले तेहतीस केवीचे केंद्र झाले पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करतोय.
हो, लास्ट आहे आता.
आता आपण बघत असाल की समृद्धी ना समृद्धी नावाचा एक रस्ता तयार झाला, त्याच पद्धतीनं शक्तीपीठ एक अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाचं आहे.
किशोर जोशीवर जाऊन
शक्तीपीठ आपण तिथं महामार्ग माझ्या आणि आमचे हंबर्डे साहेब यांच्या मतदारसंघातून जातो. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान तिथं होत आहे. मी आपल्या मार्फत शासनाला विनंती करतोय की या शक्तीपीठाचं काम आपण थांबवलं पाहिजे, हा रस्ता तात्काळ रद्द केला पाहिजे. शेतकरी देशोधडीला लागायचं काम त्या माध्यमातून होत आहे. ग्रामीण भागातील एकरावर आलेले शेतकरी, गुंठ्यावर आलेले शेतकरी, त्यांना पोट भरण्यासाठी जमीन नाही राहिली तर या रस्त्याचा फायदा काय होणार आहे? आज आपण सर्वांसाठी घरे म्हणतो, त्या घराच्या माध्यमातून आपण सर्वांसाठी घरे या शासन निर्णय ज्या नागरिकांचे एक अध्यक्ष महोदय अत्यंत महत्वाचा आहे, ग्रामीण भागातील लोकांचा प्रश्न आहे. ज्या माध्यमातून अतिक्रमण शासकीय गायरान जमिनीवर आहे त्यांना अतिक्रमणित जागा नियमानुकूल करून देण्याची सोय शासनामार्फत करावी. ग्रामपंचायती अंतर्गत जेवढ्या जमिनी अतिक्रमण आहेत तेथे ग्रामपंचायतीने दुप्पट जागा मागलेली आहे. म्हणजे आपण एका हाताने द्यायलो आणि दोन हाताने त्या लोकांकडून घेण्याचं काम त्या माध्यमातून होत आहे. प्रत्यक्षात कुठल्याही ग्रामपंचायतीकडे अशी पर्यायी उपलब्ध नसल्याने नागरिकांना त्यांची अतिक्रमण जागा घरासाठी उपलब्ध होत नाही. त्यामुळे सर्वांसाठी घरे या शासन निर्णयातील पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची अट रद्द करावी आणि शासन निर्णय शिथिल करून सर्वांना घरकुलाची अतिक्रमणित जागा उपलब्ध करावी ही मी तुमच्या मार्फत मागणी करतोय. तसेच अध्यक्ष महोदय, एकच विषय ग्रामीण भागातला, ग्रामीण तसेच शहरी भागातील जुन्या आकर्षक परवान्याच्या बाबतीमध्ये मी बोलतोय, जे अत्यंत रोज शेतकऱ्याला तिथं तहसीलमध्ये गेल्यानंतर अडचण होते.
संपवा, लवकर संपवा आता, अर्ध्या मिनिट.
ग्रामीण भागातील मागील काही वर्षापासून आकर्षक परवाने देण्यात आलेले आहेत. आकर्षक आदेशावर नियोजन प्राधिकारी म्हणून तहसीलदार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सदरील आकर्षक परवाने सोबतच्या लेआउटवर सदर गावच्या ग्रामसेवकाच्या सह्या आहेत. शहरी भागातील आकर्षक परवानगी सोबतच्या लेआउटवर सीओच्या सह्या आहेत मुख्याधिकाऱ्याच्या. प्रकरण खरेदी विक्री व्यवहारासाठी दुय्यम निबंधक यांचा आग्रह आहे की लेआउटवर नगर रचनाकार, टाउन प्लॅनर यांच्या सह्या असाव्यात. सदरील आकर्षक परवानग्या या वीस वर्षापूर्वी किंवा त्याहीपेक्षा जास्त जुन्या असल्यामुळे सदरील आकर्षक परवान्यासोबतचे लेआउटवर नगर रचनाकार यांच्या सह्या घेणे अशक्य आहे. त्यामुळे तहसील कार्यालयाचे आकर्षक आदेश आहेत तेथेच खरेदी विक्री व्यवसाय करण्यात शासन स्तराकडून परवानगी देण्यात यावी ही मी विनंती करतोय. आणि एकच एक एक मुद्दा फक्त आहे अध्यक्ष महोदय की मी एक मागणी करतोय, या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण Maulana Azad research and training institute MARTI नावाची जी स्वायत्त संस्था आहे त्याच्या माध्यमातून गोरगरीब जे मुस्लिम समाजातील विद्यार्थी आहेत, अल्पसंख्याक समाजातील, त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात देण्यासाठी या मार्टीची स्थापना करावी. Maulana Azad research and training institute याच्या माध्यमातून कित्येक विद्यार्थी आता उपोषणाला बसत आहेत, पण यांना उपोषणाला न बसू देता यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्न करावेत ही मी आपणास विनंती करतोय.